Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
आज सागर बंगल्यावर हर्षवर्धन पाटील हे देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत आहेत, त्याचं मागचं कारण काय? बारामती लोकसभा निवडणुकीमध्ये श्रीनिवास पवार यांचे जे भाष्य समोर येत आहे त्याचा अर्थ काय? या सगळ्यासाठी आपल्याला चर्चा करण्यासाठी MLC Amol Mitkari Rashtrawadi काँग्रेसचे आपल्यासोबत आहेत. तर पहिले जे मुद्दा घेऊ ते बारामती लोकसभाचा. श्रीनिवास पवारांनी जे आपण म्हणू शकतो भाष्य केले त्याचे खूप डॅमेज झाले. त्यांनी पुढे जाऊन हे म्हटलं आहे की हे जे वाद आहे दादा आणि त्यांच्यामध्ये हे कधी सुरू झाला तर जेव्हा सुनेत्राताई यांना तिकीट द्यायचे तर एक सुप्रिया सुळे लढतायत त्यांच्या विरोधात आपण म्हणू शकतो की आपण कॅन्डिडेट दिला, ते पण घरचा कॅन्डिडेट दिला, त्यामुळे हे वाद सुरू झाले.
नाही, <clears throat> त्यांचं म्हणणं त्यांनी मांडलं जरी असेल तर सुनेत्रा वहिनींची आजचीच नाही, अनेक दिवसांपासून तयारी सुरू आहे. आम्ही ज्यावेळेस अजितदादांच्या नेतृत्वात भूमिका घेतली होती की महायुतीमध्ये सहभागी व्हायचं, त्याच वेळेस हे जवळपास ठरलं होतं. सुप्रियाताईंना पण ऑफर होतीच, विनंती केलीच होती की तुम्ही पण या ना महायुतीमध्ये, तुम्ही रात्रंदिवस शिव्या घालताय तिकडं आणि आता अशा पद्धतीने बोलत असाल. त्यावेळेस त्यांना पण ऑफर होती, त्यांनी ती नाकारली. मग उमेदवार हवा आहे, मग महायुतीकडून ठरलं गेलं की सुनेत्रा वहिनींना त्या ठिकाणी आपण उमेदवारी द्यायची आणि त्यासाठी सर्वांनी एकमत केलं. अर्थातच हर्षवर्धन पाटील तिथले सहकार नेते आहेत, मोठे नेते आहेत, पूर्वी ते पक्षामध्ये होते, आता ते भारतीय जनता पार्टीसोबत आहेत. तिथले ते स्थानिक नेते असल्यामुळं आज सागर बंगल्यावर त्यांना उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी बोलावलं आणि बारामती लोकसभेच्या संदर्भातच आता इथून पुढं काम करत करत सुनेत्रा वहिनींनाच त्या ठिकाणी सहकार्य करायचं आहे. ही भाजपची पण भूमिका आहे. ही शिवतारेंचं बंड थंड करून, मी त्याला बंड म्हणत नाही, शिवतारेंचा मी बदलतो शब्द, बंड म्हणजे एखादा पक्का माणूस बंड करतो, हा त्यांचा खोडसाळपणा हा शब्द वापरतो की शिवतारेंचा खोडसाळपणा त्यांच्या अंगलट आला.
म्हटलं आता तुम्ही
त्यांना एकनाथराव शिंदे साहेबांनी त्यांच्या स्टाईलनी झापलेला आहे, त्याच्यामुळे तेही कुठं सरकणार नाही. इतकंच काय, काही दिवसांपूर्वी भोरमध्ये जी सभा झाली संग्राम थोपटेंनी घेतली, ते सुद्धा आमच्यासोबत आहेत. त्याच्यामुळे बारामती लोकसभेचा सुनेत्रा वहिनींचा विजय हा 1.5-2 लाख मतांनी ठरलेला आहे. आता पायाखालची जमीन सरकते म्हणून परिवारातले सर्व लोक एकत्र जरी आले असले तरी परिवारापेक्षा माझा परिवार हा बारामतीकर आहे हे अजितदादांनी काही दिवसांपूर्वी सांगितलं. त्यामुळे वेळ पडला रक्ताची नाती जरी सोबत नसली तरी विचाराचा जोडलेला प्रत्येक माणूस, आज तुम्ही बघा श्रीनिवास पवार बापूंबद्दल बारामतीच्या प्रत्येक गावामध्ये, काटेवाडी असेल, कानेरी असेल, या गावामध्ये त्यांच्या विरुद्ध रिॲक्शन्स यायला लागल्या, म्हणजे बुमरँग झाले त्यांच्यावर. त्याच्यामुळे आता ते अस्वस्थ झालेत. मग आता कुठं काय रोहित पवार काहीतरी बोलतो, युगेंद्र पवार काहीतरी बोलतो आणि सर्वांनी दादांना घेरलंय. पण हा तो काळ नाही आहे कुरुक्षेत्रावरचा की अभिमन्यू घेरला गेला आता बाहेर येणार नाही. जनता सोबत आहे, त्याच्यामुळे चक्रव्यूह किती यांनी आखलं तरी भेदून पुढे येतील. अजितदादाच्या क्वालिटीवर, कामावर जनतेमध्ये सुनेत्रा वहिनींना निवडून आणतील.
असंही सांगतात येत आहे की अजित दादांचा जे मातोश्रीचा वाढदिवस होता तिथेही जे भेट झाली त्यातही असं सांगितलं की सुनेत्राताई यांचं नॉमिनेशन मागे घ्या आणि इतकंच नाही तर बीजेपीच्या प्रेशरमुळे अजितदादांना सुनेत्राताई यांचा जे नॉमिनेशन आहे ते द्यावं लागलं. तर कुठे ना कुठे आपण म्हणू शकतो त्या श्रीनिवास पवारांचं असं म्हणणं आहे की जे इनडायरेक्ट डिरेक्ट प्रेशर आहे त्यामुळे जे सुनेत्रा वहिनी आहे त्यांना ही उमेदवारी बारामतीची द्यावी लागली.
कोणी सांगितलं सर? हे साफ चुकीचं आहे. आईच्या वाढदिवसाच्या दिवशी दादा तिथे होते की नाही मला माहीत नाही, पण हे जे काहीतरी बंद दाराआड चर्चा सांगतायत श्रीनिवास बापू, आता ते मी तर कालच सांगितलं त्यांना हे लोकसभा तर लढवायची नव्हतीच सुनेत्रा वहिनींना. विशेष म्हणजे बारामती विधानसभेमध्ये स्वतःच्या मुलाला पुढे आणायचं होतं युगेंद्र पवारांना, त्याच्यामुळे त्यांनी भाष्य केलं. आदरणीय अजितदादांची आई खंबीरपणे दादांच्या पाठीशी आहे. सगळं कुटुंब एका एका गेलं तरी आईचे आशीर्वाद अजूनही दादांच्या सोबत आहेत.
आणि बीजेपीच्या प्रेशर आहेत म्हणून सुनेत्रा वहिनींना सांगितलं असं काय म्हणतात?
प्रेशर ठेवणारा दादा नाहीच आहे. हे सांगणारे काही सांगत असतील. मग
पवार वर्सेस पवार व्हावा, पवार वर्सेस पवार व्हावा अशी इंटेन्शन बीजेपीची आहे.
2019ला बीजेपीने पाठिंबा मागितला नव्हता, तरी मग का दिला साहेबांनी? याचं उत्तर त्यांनी द्यावं जे बोलतायत. मागितलं नव्हतं बीजेपीने. नागालँडचे सर्व आमदार आपले पळून जातील, साहेबांनी स्वतः फोन करून सांगितलं की तुम्ही पाठिंबा द्या तिथल्या सरकारला. मग इकडं कसं चालतं? मग हे भाजपच्या प्रेशर खाली होते का? याचा अर्थ स्पष्ट आहे की यांची राजकीय अपेक्षा वेगळी आहे. त्यांना पुत्रमोह झाला आहे, त्यांना युगेंद्र पवारांना पुढं आणायचं आहे. आणा ना, कर्तृत्वावर आणा, निवडून येऊ द्या. आणि अजितदादा काय फक्त काम करायलाच ठेवलेत का लोकांचे? ज्या दादांनी कष्टातून, आता ही सगळी लेकरं सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आली. आम्ही शेतकरी कुटुंबातले आहोत, दादा शेतकरी आहेत, मरते दमतक आम्ही दादाच्या सोबत आहे. पण
रोहित पवारांना पण तुमच्यावर खूप गंभीर टीका केलेली आहे की तुम्ही कोण आमच्या परिवारमध्ये बोलणार?
कोणीच नाही, मी कोण नाही, मी तितका मोठा नाही ना, मी कबूल करतो ना. मी माझ्या घरात पैदा झालो तर सोन्याचा चमचा घेऊन नाही झालो. माझ्या बापांनी कष्ट केलेत, माझ्या वडिलांनी कष्ट केलेत. त्या ज्या व्यक्तीचं तुम्ही नाव घेतलं त्याच्यासारखा सोन्याचा चमचा घेऊन मी जन्माला आलेलो नाही आहे. माझ्यासारख्या शेतकऱ्याला अजितदादांनी आमदार केलं आहे. त्यांच्या परिवारात मी बोलायचं का एवढा मी नक्की नाही, पण अजितदादा आमचा विठ्ठल आहे, अजितदादा आमचा देव आहे. यावर कोणीही बोललं तरी त्याला त्याच तोडीस उत्तर देईल. आणि याला जर याची लायकी पाहायची असेल तर मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, 3 दिवसात यांनी एक पत्र आपलं पक्षाच्या जबाबदारीचं घेऊन घ्यावं, जयंत पाटील साहेब प्रदेशाध्यक्ष आहेत तोपर्यंत, कारण जयंत पाटलांनाही माहीत आहे याची लायकी काय आहे, त्यामुळे त्याच्या लायकीबद्दल मला काही फारसं बोलावं वाटत
पण तुम्ही अच्छा परत रेफरन्स दिलाय की खेला होबे, आता तुम्ही सांगताय थोपटे जे आहेत ते कॅम्पेनिंग करणार आहे अजित पवारसाठी, सुनेत्रा पवारसाठी, आणि जयंत पाटील जोपर्यंत प्रदेश अध्यक्ष आहे म्हणजे ते जास्त दिवस प्रदेशात जाणार नाही, तुमच्या पक्षात येणार.
नाही. मी असं कुठं म्हटलं? मी ते बालमित्र मंडळाच्या अध्यक्षाला सांगतोय की जोपर्यंत जयंत पाटील साहेब आहेत तोपर्यंत तुझं पत्र घेऊन घे, तुझी लायकी त्यांना माहीत आहे. आजपर्यंत जबाबदारी दिली असती. लंकेच्या प्रवेशाच्या वेळी याला का नाही बोलावलं? यांनी मोर्चा काढला, युवा मोर्चा, का नाही जयंत पाटील साहेब सहभागी झाले? त्याच्यामुळे मला एक सांग, याला फक्त अजितदादा व्हायचं आहे, जो हा होऊ शकत नाही. त्याच्यामुळे आमची लायकी काढणार आहे. आमची काय लायकी काढतो तू? निवडून आमच्यामुळे आलाय, तुम्ही आमची लायकी काढू नये. आणि फक्त अजितदादांवर प्रेम आहे म्हणून आम्ही शांत बसलो, आम्हाला परिवारात जायचं नाही आहे. पण जर दादांवर खालच्या पातळीवर बोलत असाल, काय शब्द वापरले श्रीनिवास बापूंनी, काय शब्द वापरले, मी नाही आहे.
ते आता परत घेतले असं त्या युगेंद्र पवार म्हणतायत की
म्हणजे हे नवीन पॉलिसी आणली तुम्ही आता की एकदा बोलायचं आणि मग ते शब्द परत घ्यायचे.
त्यांचे शाळेचे जे मित्र होते त्यांना म्हणत होते, असं काहीतरी क्लॅरिफिकेशन आलं.
शब्द तुम्हीच मीडियाने दाखवलेत काय, मी ते शब्द वापरणार नाही.
ठीक,
मी जरी दादाच्या घरात जन्म घेतला नसला, मी जरी त्याच्या रक्ताचा नसलो, पण दादांनी मला राजकीय जन्म दिलाय, मरून जाऊ पण दादाची बेईमानी करणार नाही.
पण हर्षवर्धन पाटील जसं सागरमध्ये भेटायला आले देवेंद्र फडणवीस यांना, तर कुठे ना कुठे पवार साहेब हे आपण म्हणू शकतो खेला होबे बारामतीमध्ये हे करण्याचा प्रयत्न करतात.
आता
त्यांना जोडून विजय शिवतारे पण आहेत, ज्यांनी आतापर्यंत आपली जी उमेदवारी आहे ते मागे घेतली नाही.
नाही, शिवतारेचं जे काही कुरघोळ्या होत्या त्या शांत झाल्यात आणि अजूनही जर त्यांच्यात फळफळ शिल्लक असेल तर ते मुख्यमंत्री शांत करतील. हर्षवर्धन पाटील जे आहेत त्यांची काही नाराजी होती ती सुद्धा दूर झालेली आहे. आज सकाळी ते सागर बंगल्यावर त्यांना बोलावलं गेलं. त्याच्यामुळे लोकसभा बारामतीमध्ये जो जो भाग असेल, भोरवेल्ल्याचा भाग असेल, इंदापूरचा भाग असेल, पुरंदरचा भाग असेल, या सगळीकडून सुनेत्रा वहिनींना तुम्हाला लीडच प्रत्येक ठिकाणी दिसेल. आता तर राहुल कुल, कांचन कुल पण सोबत आहेत. त्याच्यामुळे आमची पकड चांगली आहे, आम्ही वैफल्यग्रस्त झालेलो नाही आहे. आणि आम्हाला ट्रेनमध्ये फिरून लोकांमध्ये जाऊन आम्ही प्रचार करतो, पण आम्हाला नाटकं करायची काम पडलेले नाही.
ठीक, एक दुसरा प्रश्न आपला दिसत आहे की शरद पवार साहेब जे आहेत ते आपला पक्ष मजबूत करताना दिसते आणि ज्योती मेटे यांना जर त्यांनी तिकीट दिली बीडमधनं तर एक कुठे ना कुठे पंकजाताईला एक चॅलेंज उभा राहू शकतो.
नाही, पक्ष मजबूत करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, आदरणीय साहेबांनाही तो आहेच. पण काही दिवसांपूर्वी ज्यावेळेस पंकजाताई त्यांच्या भेटीला गेल्या होत्या एका साखर कारखान्याच्या काही कामाच्या निमित्तानं, मला वाटते वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये, त्यावेळेस त्यांची सकारात्मक चर्चा झाली होती. आणि आता ऐनवेळी ज्योती मेटे ताईंना पक्षामध्ये घेऊन जाणीवपूर्वक गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या मुलीच्या विरुद्ध असं काही प्रयत्न झाला आहे का, हे बीडचे लोक त्याबद्दल सांगतील, मी काही सांगणार नाही. मात्र पक्ष मानणीचा प्रत्येकाला अधिकार आहे. आता शेवटी बीडची जनता ठरवेल काय करायचं ते, त्यावर मी काय बोलणार.
महादेव जानकर ही आज शरद पवार साहेबांची भेट घेत आहेत, तर कुठे ना कुठे एक NDAचा अलायन्स पण पवार साहेबांनी फोडला असं चित्र निर्माण होत आहे.
हां, आता सगळीकडून प्रयत्न करणं सुरू आहेत जास्तीत जास्त. त्यांचे महादेवराव जानकर साहेब आता ते मागं पण भेटले होते, त्यांचाही एक राष्ट्रप पक्ष आहे, त्यांना 3 जागा लढवायच्या, विशेषतः त्यांना माढा लढवायची आहे. शेवटी ते आल्यानंतर महाविकास आघाडीतलेच अनेक लोक अस्वस्थ आहेत. अजूनही बघा काँग्रेसचं जोडतं होत नाही आहे, बाळासाहेब आंबेडकर अलायन्सपासून दूर आहेत. आणि बाळासाहेब आंबेडकरांनी स्वतः काय सांगितलं तुम्हाला माहीत आहे की राष्ट्रवादी म्हणजे तुतारी गट आणि काँग्रेस पक्ष याच्यावर मला विश्वास नाही, मला ज्याच्यावर विश्वास आहे त्यांच्यासोबत मी आहे, म्हणून काँग्रेसच्या वरिष्ठ 7 जागेला त्यांनी पाठिंबा दिला आहे. त्याच्यामुळे यांचंच कुठं गठबंधन होताना दिसत नाही. आता याच्यामध्ये ज्योती मेटे आणि महादेवराव जानकरांची एंट्री झाली तर तुम्हाला महाविकास आघाडीत मोठा भूकंप झालेला दिसेल.
धन्यवाद. तर आपण म्हणू शकतो की बारामतीमध्ये पवार वर्सेस पवार आणि दुसरीकडे जे काही आपण खेला होबे सुरू आहे त्याचा तोडगा काढण्याचा प्रयत्न जे आहेत ते महायुती करताना दिसत आहेत. साईप्रसाद पाटील सोबत मुस्तफा शेख, Mumbai Tak.